चला दोघं दोघं असतात.
खोपा
तुम्ही सोबत असाल तर सगळं.
आहेत ना, आम्ही आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता संध्याकाळची वेळ आहे. ॲक्च्युली आज स- गेले चार दिवस वेदर एकदम खराब आहे असं नाही म्हणणार, पण एकदम वातावरण क्लाउडी आहे, असं सनी नाही आहे. पण तरीसुद्धा आम्ही खूप सारे प्लॅन्स केले होते, फिरायला गेलो होतो, खूप धमाल केली. आणि गेले काही दिवसांपासून तुम्ही बघताच आहात, आई पप्पा, पूनमताई आणि मुलं खूप आम्ही एन्जॉय करतोय. अ, पण आता ॲक्च्युली त्यांची फ्लाईट आहे परत भारतात जाण्यासाठी. सो चोवीस तास पण नाही राहिलेले ॲक्च्युली. तर संध्याकाळ आम्ही मस्त एन्जॉय करतोय बॅकयार्डमध्ये. खूप छान असं फोटो सेशन केलं आणि ग्रुप फोटोज काढले आज, खूप मजा आली. आणि गरमागरम जस्ट आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आणि बघताच आहात तुम्ही, बॅकयार्डमध्ये सगळे एन्जॉय करतात. इथे पप्पा आहेत, आयुषचा दंगा चालू आहे मुलांबरोबर, सियाना आणि आयुष. इथे पूनम ताई शौर्यला घेऊन खेळवतीये आणि इकडे आई आणि चेतन उभे आहेत. केवढं झाड वाकले ना?
खूप वाकले हे, तेच बघत होतं की बांधायला पाहिजे, कारण एक शंभर एक पीच आलेत.
हो हो ना.
त्याच्यातलं एक पिक पिकलेलं मोठं सगळ्यात.
नाही ना पिकलं अजून.
ते वालं नाही पिकलं का?
कुठलं एक सुद्धा नाही का?
नाही नाही, घट्ट घट्टच आहे.
तिकडचं मोठं
काढा ना, तुम्हाला कुठलं वाटतंय ते.
ते चांगलं वाटतंय.
हा, मोठं, सगळ्यात मोठं हेच आहे.
काढ. हा काढ मग.
आईंच्या हस्ते या वर्षीचं पहिलं पीच निघालेलं आहे. युहू! <laughs>
चला खाऊन बघू. जरा कडक आहे पण.
या, पण ऍटलिस्ट त्यांना हो का?
पडलेलं खाल्लं.
पडलेलं होतं.
<laughs> मला वाटलं पहिलं पीच हार्वेस्टिंग. तसं तर मागच्या वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच होतं की आम्ही छान पीच हार्वेस्टिंग वगैरे करतो. पण आता आई पप्पा निघालेत भारतामध्ये परत, तर म्हटलं थोडे जे काही फार थोडंफार पिकलेलं जे पीच आहे ते खाऊन बघा टेस्ट
बरं, कापून आण.
आपण काढूया त्यामध्ये.
कशी आहे. कच्चच आहे. आयुष बॉल म्हणून खेळतोय.
आता खाव खाव का?
बघू कसं आहे.
आवाज कडक आहे.
एकदमच कडक आहे. पप्पांचा एक फोटो, भरपूर सारे फोटो काढले आता आम्ही ऍक्च्युली.
दोघं एका वेळी बसणार का?
नाही रे, ती जाईल ना तुटून.
<laughs>
ती जाईल ना तुटून.
नाही, आई बसतायत आणि पप्पा असं साईडला उभे राहिले.
साईडला. हा,
असं फोटो सेशन भारीच की.
तर मी काय म्हणतोय, आपण फ्लाईट कॅन्सल करायची का?
नाही नाही.
कारण की आता टाइम जसं जसं जवळ येते तसं नको
हो ना.
माझी प- परीक्षा
वाटतंय.
परीक्षा आहे त्याची, तिची सुट्टी
नाही फक्त
एवढ्या मेहनतीने आज अभ्यास केला मी वेकेशन वरती
संपली आहे.
मग मग आई आई पप्पांचं कॅन्सल करू आपण फ्लाईट, एक
असून.
हा
महिन्यासाठी डिले करू.
राहावा ना.
राहावा ना थोडे दिवस.
थोडक्यात थोडक्यात गोडी छान असते. छान वाटलं, आनंद झाला घर बघून, गाडी बघून. छान झालं. तेच बघायला आलो होतो.
पण अजून एक महिना राहिला असतं तर जरा आम्हाला चांगलं वाटलं असतं.
नाही, आता आता पूनम आयुष नसतील तर बोर होईल आम्हाला पुन्हा.
हा.
तुमच्यासाठी थोडी करमणूक होती, पूनम आणि आयुषची चहल पहल होती. पोरं शाळेत जाणार, तू ऑफिसला जाणार.
आता सुट्ट्या आहे सियानाला.
भारताची आठवण यायला लागली त्यांना, आता रुटीनची आठवण यायला लागली.
हा, घराची आठवण, घराची आठवण येते, होमसिक झाल्यासारखं होतं.
आणि इकडे मुलांचं बघा,
अरे
शौर्य काय आत्याला सोडत नाहीये आणि आत्या पण शौर्य सियानाला सोडत नाहीये.
उद्या.
उद्या बाय बाय.
उद्या सकाळी सकाळी
होय.
तू सांग ना त्याला राहायला.
असं कसं, माझी परीक्षा आहे.
आयुष काय आहे, तू असं परीक्षेच्याच वेळेस आलास एकदम.
परीक्षेचा वेळ झाला ना, पण ती दोन मिस केलेत आता.
बघ आज परीक्षा नसली असती तर आपण एक्सटेंड केलं असतं की नाही स्टे. मग
शाळा आहे ना पण.
नोकरी पण नाही रे.
I know, पण आता वर्क फ्रॉम होम.
मला सुट मला सुट्ट्या नाही मिळत रे, आणि ते वर्क फ्रॉम होमही द्यायला तयार नाही ना, काय करू.
फारच शॉर्ट झाली बाबा ट्रिप.
हम्म, लवकर संपले.
झाली याच्यात समाधान माना की.
तुमची किती धावपळ झाली आमच्यासाठी.
पहा ना.
कोणाची?
तुमची काय?
बस झालं एवढं.
खूपच कडक आहे.
थांब शौर्य, जरासं कच्चं आहे अजून,
कच्चा आहे हो, आंबट पण असेल जरासं.
पण ज्युसी बघा ना केवढं आहे, म्हणजे अजून पिकलं नाहीये तरी पण.
हो,
आंबट असेल तर मीठ लावून खा.
ह्याच्यात लोणचं घाला.
थांब पहिला तू घे, एक एक घे. हा आबांना देऊ.
Thank you.
Welcome.
Kind of sour.
त्याच्या
आंबट गोड आहे.
Kind of.
सफरचंदासारखंच आहे.
व्हायला लागलं का गोड?
हम्म.
दोन्ही आहे.
रिव्ह्यू
आईचा चेहरा
नाही, चांगलं आहे.
रिव्ह्यू का?
खरं
हम्म.
हम्म.
म्हणजे असं फ्लेवर आहे ना पीचचा.
हो.
हम्म. चांगलं आहे.
मी कधी खाल्लंच नाही.
पीच कधी खाल्लं नाही तू?
हा.
खाऊन बघ, मस्त आहे एकदम.
हो, मी पण पहिल्यांदाच खाते, पण म्हणजे चांगलं आहे.
तू पण खा शौर्य.
हम्म,
रसाळ आहे.
कसं आहे सांग?
चांगलं मस्त.
मस्त आहे,
चांगलं आहे झाडाचं.
हम्म.
मी टेस्ट करू?
छान आहे, आंबट आहे जरासं.
मीठ आणि तिखट.
गरम.
हम्म, जरासं गार होऊ देत, कारण की टेस्ट नाही कळत मग जास्तच गरम असलं की. बटर पण आणावं लागेल. बर देते हा, दोन मिनिटात. हा.
Wait wait Shaurya, wait wait.
अजून बनायला पाहिजे.
टाकली मी.
म्हणजे हे पण तेवीस पर्यंत होऊ शकतं.
हो, ते पण तेवीस पर्यंत होऊ शकतं.
हा, ते पण तेवीस पर्यंत.
मग आता ह्याच्यामध्ये उद्या आपले कपडे आणि लाल मध्ये पण बसते.
इथं ही रिकामी बघ.
जड काहीतरी टाक.
जड ऍज तसं काही नाहीये रे. जॅकेटचं वजन नाहीये रे जास्त.
किती आहे स्वेटर ते?
काय बसेल आता, डन. परत एकदा वजन करू.
तीन किलो नसेल कमी झालं.
मला पासपोर्ट काढून घेऊ दे.
त्याच्यात पण टाकलं तीन. हा, ते पक्क पासपोर्ट चेकिंग.
हो, पासपोर्ट चेकिंग. हे पण खालची हे पण.
हम्म.
उद्या आपलं बरं, आपले चौघांचे कपडे यातच मावणार आहेत ना ते.
चला.
वाजलेले आहेत सकाळचे सव्वा सात आणि आता चेतन सगळ्या बॅग्स वगैरे गाडीमध्ये ठेवतात. वेदर खूप छान आहे, थंडी नाही आहे पण थोडं थोडं एकदम किंचित पाऊस आहे बारीक बारीक गाडीवरती दिसत असेल, पण अदर देन that असं छान आहे वेदर, एकदम प्लेझंट आहे. बघू आता सगळ्या बॅगा तर मावतील, कारण की येताना पण इथूनच आण, म्हणजे येताना पण याच गाडीतून घेऊन आलेले, तर मावतील सगळ्या बॅग्स.
मी ट्राय करतोय की यावेळेस सीट पुढे घ्यायची गरज पडणार नाही असं अरेंज करू.
हम्म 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 बसेल का?
येस
नाही, वरतून लागेल का ग हे?
येस,
दोन्ही उभे ठेवून.
बघा एकदा की ट्रंक लागतेय का.
लागेल ना.
नाही ना, इथे जागा राहतेय.
थोडस राहिलं, हे राहिलं.
एक बॅग समोरच ठेवा मग.
समोर होती एक बॅग लास्ट टाइम.
पण थांबा, नमस्कार.
व्यवस्थित राहा. चला, दोघं दोघं असतात.
आई परत या. आई
बघू.
येईल येईल, परत येईल.
दोघं दोघं असता, चांगलं राहा, व्यवस्थित राहा.
बाय.
छान वाटलं. ए, पाया नको पडू. महिना कसा गेला कळाला नाही.
आमचं पण होतच ग.
छान ठेवलंयस घर. पोरांनी छान वाढवलं.
Thank you पप्पा, परत या नक्की.
अभिमान वाटला, मोठं घर घेतलं. We are proud of you.
Thank you. परत या, स्वतःची काळजी घ्या, औषधं गोळ्या सगळं व्यवस्थित घ्या.
एवढ्या लहान वयात एवढं सगळं केलं.
एवढं सगळं कौतुक. हं. मोठी अचिव्हमेंट केली, खूप आनंद झाला.
छान वाटलं. एवढ्या लहान वयात एवढं सगळं केलंस, छान वाटलं रे.
हं. खूप कष्ट केले दोघांनी मिळून.
असे छान राहा, व्यवस्थित राहा, मुलांना सांभाळा.
तुम्ही सोबत असाल तर सगळं होईल.
आहेत ना, आम्ही आहेतच ना.
खूप अभिमान वाटला तुझा.
हा, आजीला पिंकी प्रॉमिस केलं ना?
हो. या.
हा? मम्माचं ऐकायचं, डॅडाचं ऐकायचं, हं? दीदीला त्रास नाही द्यायचा. हं?
ओके.
हं? हं? Pinky promise, pinky promise. Good girl.
Aishu, नीट राहा, ओके.
चला.
आता आत्याला शौर्य.
अगं माझी पिल्लू, I miss you Chiu.
दोन तास बसायचं आहे पायात वगैरे दुखायला.
तुझी बॅग ठेवायची का रे?
Ayush bye bye.
पप्पा, तुमचा पासपोर्ट त्या बॅग मध्ये ना?
आयुषला आता परीक्षेचे वेध लागलेले आहे, हो ना आयुष?
आयुषला शाळा,
आईचे
माझा या
परीक्षा.
म्हणजे ते पासपोर्ट घेतलं ना?
घेतला Passport, mobile.
माझाच फक्त ह्याच्यात राहू दे ना तोपर्यंत.
आयुष, तुझा आयपॅड बॅग मध्येच आहे ना?
चल बाय.
बाय, काळजी घ्या. बाय पप्पा.
Bye bye Shaurya.
bye Bye. तू कर शौर्य. आबांना बाय. ये Good Job, bye.
बाय. bye. Bye.
चला, अच्छा, बाय, भेटू लवकर.
चला बाय. बाय. हो हो. बाय शुगू. बाय. आता हसलं ग.
आता थोडा हसला.
बाय सियाना.
ये सियू, इथे ये, मम्मा जवळ ये. नको, बर बस तिथं. हा,
चल ठीक.
Bye, smiley faces.
Bye bye L A.
Bye bye L A.
Chetan Chetan सोडायला गेले आता, जस्ट कार गेली आणि आम्ही इथेच बसलोय गराजमध्ये. तर सियाना शौर्यला एवढं भारतातून कोणीतरी आलं की पुढे ते अटॅच होऊन जातात विदिन एक फ्यू डेज, की नंतर जेव्हा बाय म्हणायची वेळ येते तर खूप जास्त कठीण जातं. आणि आम्हाला भारतात येऊन एवढा वेळ त्या सगळ्यांसोबत स्पेंड करताच येत नाही, कारण की आलो तरी आम्ही एक महिना वगैरे येतो. तर जेव्हा कोणी इथे येतं तेव्हा आम्हाला फुल फ्लेज टाइम मिळतो त्यांच्यासोबत, म्हणजे पूर्ण वेळ आम्ही सोबत होतो. तर खूप अटॅचमेंट होते मुलांची सुद्धा आणि आता त्यांना सगळं समजतं सुद्धा. सो थोडं कठीण आहे आमच्या सगळ्यांसाठीच या सगळ्या गोष्टी.
आईंचं कसं आहे, त्या थोड्याशा अशा स्ट्रिक्ट आहेत त्यांच्या डेली रुटीनला घेऊन, तर त्या जास्त दिवस दुसरीकडे रमत नाही. त्यांना परत त्यांच्या रुटीनची सवय आहे आणि त्यांना तेच आवडतं, म्हणजे कम्फर्टेबल वाटतं त्यांना. सो त्यांचं असं आहे की एक दीड महिनाच मी राहीन बाहेर, मग त्यानंतर मला जास्त जमणार नाही. बट that's okay. एवढ्या लांब ते इथेपर्यंत दीड महिना का होईना आले, चेतन बरोबर टाइम स्पेंड केला, आमच्याबरोबर टाइम स्पेंड केला, तर खूप छान वाटलं. आणि मला माहिती आहे हा अँगल अजिबात चांगला नाही आहे, मागून लाईट येतोय आणि I know, but whatever is real I am trying to share it with you all. खरं सांगायचं तर आता बोलायला पण टफ जात आहे आणि काय बोलू ते पण सुचत नाहीये. पण एवढंच सांगेन की हे जे दिवस होते सगळे ते आम्ही खूप छान एन्जॉय केले आणि मी मॅक्सिमम टाइम आम्ही त्यांच्याबरोबर स्पेंड केला. तुम्ही बघितलंच असेल video पण मी रेअरली जेव्हा कुठे बाहेर जातोय वगैरे असेच video पोस्ट केले, कारण की घरी आम्ही सगळे एवढं छान एन्जॉय करायचो, राईट सिया ना?
Yes.
खूप छान वाटायचं. या आठवणी कायम आमच्या सगळ्यांच्या सोबत राहतील आणि लवकरच आम्ही सुद्धा भारतात येण्याचा प्रयत्न करू. आजचा जो video आहे तो आम्ही इथेच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.